SANGLI जिल्हा बँकेच्या मागील संचालकांची चौकशी, बेकायदेशीर कर्ज वाटपाने आर्थिक नुकसान, आजी-माजी संचालक अडचणीत, अहवाल विभागीय सहनिबंधकांकडे सादर. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेत मागील संचालकांच्या काळात झालेले नियमबाह्य कर्ज वाटप, सहकारी संस्थांची खरेदी यासह अन्य काही निर्णयांमुळे बँकेचे आर्थिक नुकसान झाले. त्यामुळे याची संबंधित संचालक आणि अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करणे आवश्यक आहे. यासाठी संबंधितांची सहकार अधिनियम कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी करण्याची शिफारस बँकेच्या कलम त्र्याऐंशी अंतर्गत नेमण्यात आलेले चौकशी अधिकारी तथा नाशिकचे उपनिबंधक सहकार संदीप यादव यांनी केली आहे. याबाबतचे चौकशी अहवाल विभागीय सहनिबंधकांकडे सादर केला आहे. जिल्हा बँकेत मागील संचालक मंडळाच्या काळात सरफेसी कायद्याअंतर्गत कर्जदार संस्थांची मालमत्ता विक्री, विविध संस्था, कंपनी, महिला बचत गटाचे साठ कोटींचे कर्ज निर्लेखित करणे, काही संचालकांच्या कारखान्याला बत्तीस कोटी रुपयांचे कर्ज शिफारस नसताना देणे, महाकाली कारखान्याची कर्ज वसुली न करणे, स्वप्नपूर्ती शुगर्स लिमिटेड कारखान्याला चुकीच्या पद्धतीनं ते तेवीस कोटी रुपये कर्ज वाटप, एकवीस तांत्रिक पदांची बोगस कागदपत्रांच्या आधारे भरती, केन ॲग्रो कंपनीला दिलेल्या एकशे पासष्ट कोटी रुपयांच्या कर्जाची वसुली, इमारत बांधकाम, furniture, A T M machine, नोटा मोजण्याची मशीन खरेदी यासह अन्य काही मुद्द्यांवर स्वतंत्र भारत पक्षाने तक्रार केली. SANGLI जिल्हा बँकेतील मागील संचालक मंडळामध्ये अध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे, उपाध्यक्षपद भाजपकडे, तर त्याचबरोबर संचालक मंडळामध्ये राष्ट्रवादीचे सर्वाधिक नऊ, काँग्रेसचे सहा, भाजपचे पाच आणि शिवसेना एक असं सर्वपक्षीय संचालक मंडळ होतं. या सर्व संचालकांची आता अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी होणार आहे. यातील काही संचालक पुन्हा विद्यमान संचालक मंडळात निवडून आले आहेत. या सर्व आजी माजी संचालकांवर वसुलीची टांगती तलवार आहे. त्यामुळे पुन्हा मागील पानावरून पुढे असा इतिहास सुरू झालेला आहे. चौकशी लागल्यामुळे पुन्हा एकदा सर्व संचालकांचे धाबे दणाणले आहेत. Bureau report, S B N Marathi.